नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले स्पिरिच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनलवरती. स्पिरिच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनल आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता.
बौद्ध धर्मात पौर्णिमा या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भगवान गौतम बुद्धांच्या आयुष्यात सर्व महत्त्वाच्या घटना या पौर्णिमेच्या दिवशीच घडल्या आहेत. बुद्धांचा जन्म, त्यांना झालेली ज्ञानप्राप्ती, धर्मचक्र प्रवर्तन आणि त्यांचे महापरिनिर्वाण अशा सर्व घटना पौर्णिमेच्याच दिवशी घडलेल्या आहेत. बौद्ध धर्मात पौर्णिमेला विशेष असे धार्मिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला पाली भाषेत मागसिर मासो असे म्हणतात. त्यानुसार बौद्ध धर्मात मार्गशीर्ष पौर्णिमेला एक विशेष असे स्थान आहे. ही पौर्णिमा साधारणतः डिसेंबर महिन्यात येते. या पौर्णिमेला भगवान बुद्धांच्या जीवनातील ज्या घटना घडल्या त्या अशा की राजा बिंबिसाराची प्रथम भेट, देवदत्ताची ईर्ष्या, संघमित्राचा श्रीलंकेत प्रवेश. या पौर्णिमेला ज्या घटना घडल्या त्यांचा संक्षिप्तपणे परिचय असा. सुखाकामानि भूतानि यो दंडेन न हिंसति अत्तनो सुखमेसानो पेच्चसो लभते सुख. धम्मपद एकशे बत्तीस. सुखाची इच्छा करणाऱ्या प्राण्याची जो कोणी स्वतःच्या सुखासाठी दंडाने हिंसा करीत नाही त्यास मेल्यानंतरही सुख मिळते. सिद्धार्थ गौतमांनी कपिलवस्तू सोडल्यावर ते मगध देशाची राजधानी राजगृह येथे आले. राजा बिंबिसार तेथे राज्य करीत होता. सिद्धार्थाचे आकर्षक व्यक्तिमत्व, उदात्त वागणूक आणि इतर सर्व पुरुषांना मागे टाकणारे त्यांचे विलोभनीय सौंदर्य पाहिल्यावर त्या प्रदेशातील लोक त्यांनी अंगावर संन्यासाचे कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले. त्यांच्या भुवया, त्यांचा भालप्रदेश, त्यांचे मुख, त्यांचे शरीर, हात, पाय किंवा त्यांची चालण्याची ढब यापैकी त्यांच्या कोणत्याही भागाकडे नजर गेली की त्याक्षणी त्यांची दृष्टी तेथे खिळून राही.
राजगृहाला आल्यावर पांडव टेकडीच्या पायथ्याशी त्यांनी पर्णकुटीत मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी ते उठले, भिक्षेसाठी शहरात जाण्यासाठी निघाले. फार मोठा जमाव त्यावेळी त्यांच्या भोवती जमला. त्यावेळी मगधापती श्रेणिक बिंबिसार राजाने राजवाड्याच्या बाहेर लोकांचा तो प्रचंड जनसमुदाय पाहिला. त्याने एवढे लोक जमण्याचे कारण विचारले तेव्हा एका राजसेवकाने त्याला पुढील हकीकत सांगितली. ज्यांच्याजवळ ब्राह्मणांनी असे भविष्य वर्तविले होते की हा एकतर उच्चतम ज्ञान प्राप्त करून घेईल किंवा या पृथ्वीचा सम्राट होईल, तोच हा शाक्यांचा राजाचा पुत्र आहे. त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करीत आहेत. सिद्धार्थ गौतम मिळेल ती भिक्षा स्वीकारून ते पर्वताच्या एका निवांत कोपऱ्यात जाऊन बसले. तेथे अन्न सेवन करून ते पांडव टेकडीवर चढून गेले. ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम आसनस्थ झाले होते त्याच ठिकाणी राजा बिंबिसार गेला. त्यांच्या शेजारी बसून त्यांच्या शरीरस्वास्थ्याविषयी विचारपूस केली आणि म्हणाला, बाळ, तुझ्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे. ती वंशपरंपरागत असून तिची दृढता चांगली सिद्ध झालेली आहे. म्हणूनच तुला काही सांगावे अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे. माझे प्रेमाचे शब्द तू ऐक. धनुष्याची दोरी खेचण्यास लायक असलेले तुझे दोन बलवान बाहू निरुपयोगी राहू देऊ नकोस. ते ही पृथ्वीच काय पण त्रैलोक्य जिंकण्यास अधिक समर्थ आहेत. याचकांचे जीवन जगू इच्छिणाऱ्या गौतमा, नामवंत अशा तुझ्या वंशाला साजेसे तुझे सौंदर्य वार्धक्य येऊन नष्ट होण्यापूर्वी वेळ गेली नाही तोपर्यंत आताच सर्व सुखांचा उपभोग घे. अशा प्रकारे राजा बिंबिसाराने सिद्धार्थ गौतमाला समजाविण्याचा खूप प्रयत्न केला. तेव्हा गौतमांनी आपल्या शांत आणि स्नेहपूर्ण चेहऱ्यात बदल न करता खंबीर शब्दाने व खणखणीत वाणीने अनेक उदाहरणे देऊन उत्तर दिले आणि म्हणाले, आपण जे मला सांगितले ते आपले चारित्र्य, आपला जीवनमार्ग आणि आपले कुळ यांना शोभेल असे आहे.
आणि माझा निश्चय पार पाडणे हे देखील माझे चारित्र्य, माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेल असेच आहे. शेवटी राजा बिंबिसार म्हणाला, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. तुला जे काही करावयाचे आहे ते सिद्धीस गेल्यानंतर मला भेटण्याची कृपा कर. स्वतः राजाने आपले दोन्ही हात जोडून उत्तर दिले आणि पुन्हा भेटण्याचे आश्वासन गौतमाकडून घेतल्यावर राजा आपल्या सेवकांसह राजवाड्याकडे परतला. देवदत्ताची ईर्ष्या. देवदत्त हा सिद्धार्थ गौतमाचा आतेभाऊ आणि यशोधरेचा मावसभाऊ होता. तो बालपणापासूनच हेकेखोर आणि दुष्ट प्रवृत्तीचा होता. तसेच तो सिद्धार्थ गौतमाचा विरोधकही होता. सिद्धार्थांच्या बालपणाची ही गोष्ट. एके दिवशी उद्यानात उडणाऱ्या एका हंसाला देवदत्ताने बाण मारून जखमी केले होते. तो जखमी राजहंस नेमका सिद्धार्थासमोर येऊन पडला. सिद्धार्थाने त्याच्या शरीरातून बाण काढला, जखमेवर पट्टी बांधली आणि त्याला जीवनदान दिले. देवदत्त आपली शिकार केलेल्या हंसाच्या शोधात तिथे आला आणि म्हणाला, मी या हंसाची शिकार केली म्हणून त्यावर माझा अधिकार आहे. सिद्धार्थाने त्याला जीवनदान दिले म्हणून तो आपला अधिकार सांगू लागला. हा भाग न्यायालयापर्यंत लवादाकडे गेला. मारणाऱ्यापेक्षा जीवनदान देणाऱ्याचा अधिकार श्रेष्ठ असा निवाडा सिद्धार्थांच्या बाजूने लागला. या घटनेपासून देवदत्ताची सिद्धार्थाप्रती दुष्ट प्रवृत्ती अधिक वाढली. भगवान बुद्धांनी गृहत्याग केल्यानंतर कपिलवस्तूच्या राज्यपरिवारानेही बुद्धधम्माची दीक्षा घेतली. तेव्हा त्यांच्याबरोबर देवदत्तानेही प्रव्रज्या घेतली. त्याचा उद्देश वेगळा होता. तथागताचे आपण नातलग आहोत, त्यामुळे भिक्खुसंघात आपणास उच्च पद मिळेल आणि आपला आदरसत्कार वाढेल असे त्यास वाटले. परंतु आपल्याला संघप्रमुख न करता सारीपुत्त आणि मोग्गलायन यांना ते स्थान दिले. याबद्दल देवदत्ताचा भगवान बुद्धांवर रोष होता. त्यामुळे देवदत्ताने भगवान बुद्धांवर तीनदा प्राणघाताचे प्रयत्न केले, पण तो एकदाही यशस्वी झाला नाही. भगवान बुद्धांना धम्मप्रचारासाठी राजा बिंबिसाराच्या राजाश्रयाचे संरक्षण होते, तेही देवदत्ताला मान्य नव्हते. त्याने आपली दुष्ट बुद्धी वापरून राजा बिंबिसार आणि पुत्र अजातशत्रू यांच्यात फूट पाडली. अजातशत्रू मगध राज्याचा सम्राट झाल्यानंतर तथागताच्या जागी आपण विराजमान व्हावे ही अभिलाषा देवदत्ताच्या मनात पल्लवित ही अभिलाषा देवदत्ताच्या मनात पल्लवित होऊ लागली. भगवान बुद्धांनाच आता संपविले पाहिजे हे षड्यंत्र त्याच्या डोक्यावर स्वार झाले. त्याने काही मारेकरी तथागतांची हत्या करण्यासाठी पाठविले होते. परंतु ते हत्यारे भगवान बुद्धांचे अनुयायी बनले आणि देवदत्ताचा प्रयत्न निष्फळ झाला. एकदा भगवान बुद्ध गृध्रकूट पर्वताच्या खालच्या भागात प्रातःकाळी मोकळ्या हवेत फिरत होते. तेव्हा देवदत्त चौदा पंधरा फूट उंचीच्या पर्वतकडेवर चढला आणि भगवान बुद्धांचा निशाणा साधून एक मोठा दगड खाली लोटून दिला. पण तो दगड एका दुसऱ्या दगडाशी टकरावला आणि तिथल्या तिथे थांबला. त्यापैकी एक तुकडा तथागतांच्या पायाला लागला व पायास जखम झाली. ती जखम जीवकाने औषधोपचार करून बरी केली. देवदत्ताने तथागतांना मारण्याचे षड्यंत्र मात्र थांबवले नाही. त्याने नवीन प्रयत्न केला. त्या समयी राजगृहात नालागिरी नावाचा एक क्रूर नरघातक हत्ती होता. देवदत्त राजगृहातील हत्तीच्या तबेल्यात गेला. तेथील रक्षकांना म्हणाला, माझ्या मित्रांनो, जेव्हा श्रमण गौतम ह्या सडकेवर येतील तेव्हा नालागिरीला मुक्त करा आणि सडकेवर जाऊ द्या. अशा प्रकारे अजातशत्रूच्या गजशाळेतील नालागिरी नावाचा हत्ती तथागतांच्या दिशेने सोडला. तो हत्ती उग्र रूप धारण करून तथागतांच्या दिशेने धावला. तथागतांना पाहताच त्याचे उग्र रूप शांत झाले. तो तथागतांपुढे थांबला आणि तथागतांना प्रणाम केला. ही सर्व प्रक्रिया तेथे जमलेल्या लोकांनी पाहिली. सर्वांनी भगवान बुद्धांचा जयजयकार केला. तो दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमेचा. भगवान बुद्धांना मारण्याचे देवदत्ताचे मनसुबे उघडकीस आले. त्यामुळे अजातशत्रूनेही त्याच्याशी भेटीगाठी नाकारल्या. अजातशत्रूकडून मिळालेली नजराणे फार काळ टिकू शकले नाहीत. नालागिरी प्रकरणानंतर देवदत्ताचा प्रभाव संपूर्ण नष्ट झाला होता.
आपल्या दुष्ट कृत्याने अप्रिय झाल्यामुळे देवदत्त मगध देश सोडून कोशल देशात गेला. राजा प्रसेनजितही त्याला तुच्छतेने वागवत होता. भगवंतांचा निवास श्रावस्तीच्या जेतवनात आहे असे समजताच देवदत्त श्रावस्तीच्या वाटेने भगवंतांना क्षमा मागण्यासाठी निघाला. परंतु रस्त्यातच त्याचा अंत झाला. या दिवशीच मार्गशीर्षातल्या पौर्णिमेला गौतम बुद्ध राजगृहाला गेले होते. तेव्हा श्रेणिय बिंबिसार राजाने यष्टिवन दान दिले होते. तथागत बुद्ध आल्याचे समजल्यावर त्यांच्या स्वागतासाठी, दर्शनासाठी राजा व प्रजा गेली. सर्वांनी भिक्खू संघासह बुद्धांना अभिवादन केले. त्यानंतर राजाने बुद्ध व भिक्खू संघाला दुसऱ्या दिवशी भोजनदान स्वीकारण्याची नम्र विनंती केली. दुसऱ्या दिवशी बुद्ध आपल्या शिष्यांसमवेत भोजनासाठी गेले. तिथे त्यांचा आदरसत्कार केला गेला. भोजनदान संपल्यावर धम्म उपदेश श्रवण करून राजाने बुद्ध आणि त्यांच्या भिक्खू संघाला वेळुवन दान दिले. तो दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमेचा. श्रीलंकेत भिक्खुनी संघाची स्थापना. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी श्रीलंकेत सम्राट अशोक यांची कन्या संघमित्रा हिच्या हस्ते भिक्षुणी संघाची स्थापना करण्यात आली. अर्हत पदाला पोहोचलेली भिक्षुणी संघमित्रा ही सम्राट अशोकाची एकुलती एक मुलगी होती. ती विवाहित होती. तिला सुमन नावाचा मुलगा होता. सम्राट अशोकाच्या आज्ञेने संघमित्रा श्रीलंकेला रवाना झाली तेव्हा तिचे वय एकोणावीस वर्षांचे होते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशीच भिक्षुणी संघमित्रा हिने आपल्यासोबत नेलेली बुद्धगया येथील बोधिवृक्षाची फांदी श्रीलंकेतील अनुराधपूर या जुन्या राजधानीच्या शहरात लावली. ही अत्यंत महत्त्वाची घटना मार्गशीर्ष पौर्णिमेला घडली. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी बौद्ध धर्मीय उपोसथ व्रत घेतात. या दिवशी ज्याला जमेल तसे कोणी पंचशील, अष्टशील किंवा मग दसशीलांचे पालन करतात. या दिवशी बुद्धविहारांमध्ये जाऊन त्रिशरण, पंचशील ग्रहण करून तथागत बुद्धांना वंदन करतात.
तर फ्रेंड्स, Spiritual Lord Buddha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.